नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. आपल्या YouTube चॅनलवर आपण गव्हर्नमेंट सबसिडीज, बिझनेस रिलेटेड इतर बऱ्याच माहितीचे व्हिडिओ नियमितपणे अपलोड करत असतो. पण आपल्याकडून आम्हाला खूप वेळा प्रश्न विचारण्यात येतो की काही बिझनेस आयडिया असतील तर ते सांगा. तर यासाठी आम्ही एक नवीन सिरीज सुरू करत आहोत. या सिरीज अंतर्गत आपला पहिला व्हिडिओ हा Cloud Kitchen या व्यवसायाची माहिती देणं हा असेल. यात आमचा प्रयत्न असेल की तुम्हाला नवीन इनोव्हेटिव्ह चांगल्या नवीन बिझनेस आयडियांविषयी माहिती द्यावी, जेणेकरून तुम्हाला देखील बाजारातील जी स्पर्धा टाळून आहे आणि भविष्याच्या वेध घेणारी ही बिझनेसेस सुरू करून चांगलं यश मिळवता येईल. तर या सिरीज अंतर्गत आजच्या व्हिडिओमध्ये आपण Cloud Kitchen या विषयाबाबत किंवा या व्यवसायाबाबत समजून घेणार आहोत. तुम्हाला सध्या आजूबाजूच्या वातावरणावरून किंवा आपल्या स्वतःच्या लाईफस्टाईलवरून सुद्धा लक्षात आलं असेल की पूर्वी जेवढं आपलं घराच्या बाहेर जाऊन हॉटेलमध्ये किंवा रेस्टॉरंटमध्ये जाऊन खाणं होत होतं, त्याचं प्रमाण सध्या खूप मोठ्या प्रमाणावर वाढलेलं आहे. त्याच पद्धतीने बऱ्याच वेळी आपण Swiggy, Zomato किंवा इतर ॲप्सच्या माध्यमातून बऱ्याच रेस्टॉरंटमधून फूड घरी आणून खाणं हे पसंत करतो. म्हणजे आपल्याला चव बदल होते, कदाचित कामाच्या व्यापामुळे ते शक्य होत नाही किंवा गैरसोय टाळण्यासाठी आपण या सगळ्या गोष्टींचा मदत घेत असतो, त्याचा वापर करत असतो. तर हे प्रमाण सध्या खूप मोठं वाढलेलं आहे. त्यावेळेस आपल्याला देखील बऱ्याच वेळेस वाटतं की या बिझनेसमध्ये खूप चांगला नफा आहे आणि आपण सुद्धा एक स्वतःचं रेस्टॉरंट सुरू करावं, स्वतःचा एक ब्रँड सुरू करावा, ज्याच्या अंतर्गत आपल्याला आपले फूड्स किंवा आपल्याला जे काही चांगला स्वयंपाक करता येतो हे इतर लोकांना सुद्धा खाऊ घालणं शक्य होईल. तर ही गोष्ट शक्य होत नाही, कारण की एखादं रेस्टॉरंट सुरू करणं झालं किंवा एखादं हॉटेल सुरू करणं झालं तर यासाठी मोठ्या प्रमाणावर कॅपिटलची गरज असते. म्हणजे एक चांगलं किचन, त्याच पद्धतीने ग्राहकांना बसण्यासाठी चांगली टेबल खुर्चीची व्यवस्था, AC hall, व्यवस्थित असलेले लाईट्स वगैरे या सगळ्या गोष्टी जर करायच्या असतील तर आपल्याला मोक्याची जागा आवश्यक आहे आणि त्या ठिकाणी या सगळ्या गोष्टींसाठीची गुंतवणूक ही खूप मोठ्या प्रमाणावर होते. अशा वेळी बरेच जण ही गुंतवणूक पाहून तो व्यवसाय भविष्यात अडचणीत आला तर ही भीती विचारात करून आपला व्यवसाय सुरू करत नाही. तर अशा सगळ्यांसाठी Cloud Kitchen हा एक खूप चांगला पर्याय आहे की जो अत्यंत कमी गुंतवणुकीमध्ये आणि कमी वेळेमध्ये आपला व्यवसाय आपल्याला सुरू करता येऊ शकतो आणि वाढवता सुद्धा येऊ शकतो. तर याच Cloud Kitchen या बिझनेसविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती करून घेणार आहोत. तर मग चला सुरू करूयात. सगळ्यात आधी समजून घेऊयात की Cloud Kitchen म्हणजे काय, ही संकल्पना काय आहे. तर क्लाउड किचनमध्ये असं किचन की ज्या ठिकाणी आपल्याला फक्त एक किचन असेल, ज्या ठिकाणी वेगवेगळे खाद्यपदार्थ बनवले जातील, परंतु तिथे जे हॉटेल्स किंवा रेस्टॉरंटसारखं जिथे जसं ग्राहक येऊन जेवण करतात, फूड खातात, या पद्धतीने त्यासाठी जागा नसेल, तर आपण ते ऑनलाईन त्या ग्राहकाच्या घरापर्यंत त्याची डिलिव्हरी करू आणि या खाद्यपदार्थांची आपण ऑनलाईन पद्धतीने विक्री करू. अशी ही क्लाउड किचनची संकल्पना आहे. म्हणजे अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर समजा तुमच्या घरूनच तुम्ही हा व्यवसाय सुरू केला, तुमच्या घराच्या किचनमध्येच तुम्ही वेगवेगळे पदार्थ बनवायला सुरुवात केली आणि Swiggy, Zomato यासारख्या ॲप्सवर तुम्ही स्वतःला रजिस्टर्ड केलं, तुमचं रेस्टॉरंट Cloud Kitchen म्हणून त्या ठिकाणी रजिस्टर्ड केलं, तर तुम्हाला जे काही ऑर्डर्स येतील त्यानुसार खाद्यपदार्थ बनवून पॅक करून या ठिकाणी डिलिव्हर करणं हे सहज शक्य होणार आहे. म्हणजे तुम्ही घरी बसल्यासुद्धा हा व्यवसाय करू शकतात. महिलांसाठी आपलं स्वतःचं घर सांभाळून, आपली कामं सांभाळून हा व्यवसाय करणं ही एक खूप चांगली त्यांच्यासाठी संधी आहे आणि सुरू करणं सहज शक्य आहे. पुरुष देखील हा व्यवसाय करू शकतात. जर तुम्हाला काही मोठ्या प्रमाणावर करायचं असेल, घरून करायचं नसेल, तर तुम्ही शहराच्या कोणत्याही एका ठिकाणी, ज्या ठिकाणाहून ऑनलाईन डिलिव्हरी करणं सगळ्या ठिकाणी सहज शक्य होईल अशा एका मध्यवर्ती जागी, परंतु ती मोक्याच्या ठिकाणी नसेल, मेन रस्त्यावर नसेल, अशा ठिकाणी सुद्धा एक व्यवस्थित चांगला किचनचा सेटअप तयार करून हा व्यवसाय सुरू करू शकतात. यासाठी जास्त मोठी गुंतवणूक करण्याची गरज नाही आहे. जर तुम्हाला व्यवसाय अजून चांगल्या पद्धतीने वाढवायचा असेल तर ओडूसारखी काही ॲप्स आहेत, त्याच्यावर सुद्धा तुम्ही स्वतःचं ऑनलाईन रेस्टॉरंट तयार करू शकतात. त्याच्यावर तुमचे जे काही खाद्यपदार्थ आहेत त्याविषयीची सगळी माहिती, त्याचे रेट्स, त्याचे मेनू कार्ड्स या ओडूच्या प्लॅटफॉर्मवर तुम्ही रजिस्टर्ड करू शकतात. या सगळ्या गोष्टींची सुविधा ओडू यासारख्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून आपल्याला उपलब्ध होते. या ठिकाणी अगदी कमी पैशामध्ये किंवा आपण सुरुवात करत असू तर अगदी फ्रीमध्ये सुद्धा आपल्याला या ठिकाणी एक क्लाउड किचनचं एक छान पद्धतीने रेस्टॉरंट बनवता येणं शक्य आहे. तुम्ही त्याची सुद्धा मदत घेऊ शकतात. आता या क्लाउड किचनचे फायदे काय आहेत? तर याचा सगळ्यात मोठा फायदा आहे कमी गुंतवणूक. जसं एक रेस्टॉरंट सुरू करण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणावर गुंतवणुकीची गरज असते, तसं हे Cloud Kitchen सुरू करण्यासाठीची गरज नाही आहे. तुम्ही अगदी ज्या आवश्यक गोष्टी आहेत, गॅस, त्यासाठी आवश्यक असलेली भांडी, ओव्हन, फ्रीज वगैरे या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींच्या माध्यमातून सुद्धा तुमच्या व्यवसायाची सुरुवात करू शकतात. दुसरा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे जागेची मुभा. बऱ्याच वेळा काय होतं की रेस्टॉरंट सुरू करणं म्हणजे अगदी मोक्याच्या क्षणी जागा पाहिजे. त्या ठिकाणी आपल्याला ती विकत घ्यायचं म्हटल्यास खूप मोठी किंमत द्यावी लागेल. जागांचे भाव सध्या खूप मोठ्या प्रमाणावर वाढलेले आहेत किंवा भाड्याने जरी घ्यायचं म्हटलं तर त्याचं डिपॉझिट आणि भाडं याच्यासाठी सुद्धा आपला खूप मोठ्या प्रमाणावर खर्च होतो. परंतु क्लाउड किचनसाठी अशी मोक्याचीच ठिकाणी जागा असली पाहिजे गरजेचं नाही आहे. फक्त एक शहराच्या मध्यवर्ती जागा पाहिजे. अगदी ती गल्लीबोळामध्ये जरी असेल तरी सुद्धा चालेल. त्या ठिकाणाहून आपण आपलं फूड सहज पद्धतीने डिलिव्हर करू शकतो. क्लाउड किचनचा तिसरा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे आपल्याला वेगवेगळे पदार्थ बनवून सहज पद्धतीने क्लाउड किचनच्या माध्यमातून विक्री करता येऊ शकतात. काही पॅकेट्स फूड असतील की किंवा वेगवेगळ्या ब्रँडचे पदार्थ आपण आपल्या रेस्टॉरंटमध्ये ठेवून या क्लाउड किचनच्या माध्यमातून सुद्धा आपण विक्री करू शकतो. क्लाउड किचनचा सगळ्यात मोठा फायदा की आपल्याला ऑनलाईन डिलिव्हरीसाठी ऑलरेडी काही प्लॅटफॉर्म्स उपलब्ध आहेत. Swiggy, Zomato सारख्या ॲप्सवर आपण आपले प्रॉडक्ट लिस्ट केल्यानंतर तिथून आपल्याला ऑर्डरसुद्धा उपलब्ध होतात. त्याच पद्धतीने त्यांचं डिलिव्हरी नेटवर्क आपण सहज पद्धतीने वापरू शकतो. यासाठी आपल्याला काही प्रमाणात रक्कम त्यांना पे करावी लागेल, परंतु आपल्याला यानंतर सुद्धा खूप चांगला नफा उरतो. जर आपल्याला अजून पुढे जायचं असेल तर ओडूसारख्या प्लॅटफॉर्मवर मी सांगितल्या पद्धतीने आपण स्वतःचं ऑनलाईन रेस्टॉरंट करू शकतो. त्यासाठी स्वतः डिजिटल मार्केटिंग करू शकतो. ONDC या प्लॅटफॉर्मवर आपण रजिस्टर करून इतर जे काही डिलिव्हरी पार्टनर्स आहेत त्यांच्यासोबत पार्टनरशिप करून आपले पदार्थ आपण ग्राहकांपर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था करू शकतो. त्यामध्ये आपल्याला नफासुद्धा जास्त राहील आणि Swiggy, Zomatoला जे काही ॲडिशनल कमिशन द्यावं लागतं ते द्यायची गरज पडणार नाही. असे सगळे पर्याय आपल्यासमोर उपलब्ध आहेत. क्लाउड किचनचा पाचवा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे फास्ट ऑपरेशन्स. याचे ऑपरेशन्स अगदी आपण ठरवलं आपल्याला व्यवसाय सुरू करायचा आहे, अगदी 8 ते 10 दिवसामध्ये आपण सहज पद्धतीने हा व्यवसाय सुरू करू शकतो. त्यासाठी जास्त गुंतवणूक गरज नाही, जास्त वेळ खर्च करण्याची गरज नाही आहे. त्याच पद्धतीने आपल्याकडे ऑर्डर्स आल्यानंतर इमिडिएट आपण त्याची डिलिव्हरी सहज पद्धतीने करू शकतो. एखादं रेस्टॉरंट असेल त्या ठिकाणी ग्राहक येणं, त्याची काळजी घेणं, त्याला पाणी पाजणं किंवा इतर सगळ्या गोष्टींच्या प्रोसेस आपल्याला कराव्या लागतात, त्या क्लाउड किचनमध्ये करण्याची गरज नाही आहे. हा सगळ्यात मोठा फायदा क्लाउड किचनचा आहे. त्यामुळे आपली एफिशियन्सी खूप चांगल्या पद्धतीने वाढते आणि आपण जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणावर मोठ्या व्हॉल्यूमने सुद्धा काम करू शकतो. आता क्लाउड किचनची सुरुवात कशी करायची ते आपण आता समजून घेऊया. सगळ्यात आधी Cloud Kitchen ही संकल्पना सुरू करण्याच्या आधी आपण कोणकोणते पदार्थ याच्या माध्यमातून विक्री करणार आहोत किंवा विक्रीसाठी उपलब्ध करून देणार आहोत याचं एक लिस्ट, एक मेनू कार्ड बनवणं हे आपल्याला आवश्यक आहे. अर्थातच ते पदार्थ आपल्याला बनवता यायला पाहिजे, त्याची चव चांगली असली पाहिजे, त्यासाठी आवश्यक वस्तूंची उपलब्धता आपल्याकडे असली पाहिजे. परंतु माझं तुम्हाला रिकमेंडेशन असेल की तुम्ही काहीतरी एक विशिष्ट प्रकारचे पदार्थ सुरुवातीला आपल्या क्लाउड किचनवर ठेवा. ज्या पद्धतीने पंजाबी डिशेस असतील, साऊथ इंडियन असेल किंवा महाराष्ट्रीयन असेल किंवा जसं बिर्याणी वगैरे सारखे काही पदार्थ आहेत की जे पदार्थ त्यांच्या ऑर्डरची फ्रिक्वेन्सी ही खूप मोठ्या प्रमाणावर जास्त आहे आणि ते एकदा बनवलं का बऱ्याच काळापर्यंत आपल्याला त्याची सेल करता येते. ते गरम ठेवणं वगैरे या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून आपण करू शकतो. परंतु जास्तीत जास्त पदार्थांसाठी आपल्याला इतर पदार्थ खरेदी करून ठेवणं, त्यासाठी आवश्यक वस्तू बनवून ठेवणं याची गरज नाही आहे. सुरुवातीला कमी पदार्थ, कमी प्रॉडक्ट्स आपल्या या क्लाउड किचनवर ठेवा आणि जसं तुम्हाला वाटतंय की आपला बिझनेस वाढतोय, पुढे सरकतोय, तसं तुम्ही या पदार्थांची आयडिया किंवा या पदार्थांची रेंज वाढवण्यासाठी तुम्ही नक्की विचार करू शकता. Cloud Kitchen सुरू करण्यासाठीची दुसरी आवश्यक गोष्ट म्हणजे लोकेशन. आपली जी जागा आहे ती शहराच्या मध्यभागी पाहिजे आणि तिथून संपूर्ण शहरामध्ये ही डिलिव्हरी करणं सोयीस्कर असलं पाहिजे. जर शहराच्या एका कोपऱ्यामध्ये आपलं Cloud Kitchen असेल तर तिथून शहराच्या दुसऱ्या टोकाच्या ठिकाणी डिलिव्हरी करणं याची कॉस्ट जास्त असू शकते. परिणामी ग्राहकाला सुद्धा ती वस्तू महाग मिळेल आणि कदाचित तो पुन्हा ऑर्डर करणार नाही. त्यामुळे शक्य झाल्यास मध्यवर्ती ठिकाणी, अगदी कोपऱ्यामध्ये जरी असेल मध्यवर्ती ठिकाणी, तर त्या ठिकाणी हे क्लाउड किचनचं लोकेशन तुम्ही ठरवा. क्लाउड किचनसाठी तिसरी आवश्यक गोष्ट म्हणजे कागदपत्र. सगळ्यात आधी आपल्याला फूड लायसन्स, FSSAIचं लायसन्स रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. तुम्ही नुकतीच सुरुवात करत असाल तर बेसिक लायसन्स घ्या. तुम्हाला गॅरंटी असेल, विश्वास असेल की आपला व्यवसाय मोठ्या प्रमाणावर वाढेल, तर तुम्ही स्टेट लायसन्स काढा. त्याच पद्धतीने GSTची नोंदणी घेणंसुद्धा तुम्हाला आवश्यक आहे, परंतु त्यासाठी आवश्यक उलाढालीची मर्यादा ओलांडल्यानंतरच GSTचं रजिस्ट्रेशन घ्या. सुरुवातीला GSTची नोंदणी घेण्याची आवश्यकता नाही आहे, ते काही काळा घेतल्यानंतर सुद्धा चालेल. त्याच पद्धतीने स्थानिक परवाने म्हणजे जसं आपल्याला शॉप ॲक्ट लायसन्स हे घेणं आवश्यक आहे. उद्यम रेषेची नोंदणीसुद्धा तुम्ही करणं हे आवश्यक आहे. Cloud Kitchen सुरू करण्यासाठीची चौथी गोष्ट म्हणजे किचनचं सेटअप. ॲक्च्युअल याच्याशिवाय आपलं Cloud Kitchen सुरू होणार नाही, हे स्वाभाविकच आहे. त्यामध्ये आपल्याला गॅस किंवा ओव्हन, फ्रीज, आवश्यक भांडे या सगळ्या गोष्टी आणि पॅकिंगसाठी जे काही गोष्टी आवश्यक आहेत या सगळ्या गोष्टींची आवश्यकता आहे. तो सेटअप आपल्याकडे असणं गरजेचं आहे. Cloud Kitchen सुरू करण्यासाठी पाचवा मुद्दा, आपण ऑनलाईन डिलिव्हरी करणार आहोत, त्यामुळे आपल्याला ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर नोंदणी करणं आवश्यक आहे. त्यासाठी Swiggy, Zomato सारखे प्लॅटफॉर्म आपण वापरू शकतो. ONDCवर सुद्धा आपण रजिस्ट्रेशन करू शकतो. ऑनलाईन डिलिव्हरी पार्टनरची आपण त्या अंतर्गत निवड करू शकतो. त्याच पद्धतीने आपल्याला स्वतःची डिलिव्हरी नेटवर्क उभं करायचं असेल तर ओडूसारख्या प्लॅटफॉर्मवर आपण आपलं रजिस्ट्रेशन स्वतः करून त्याच्या माध्यमातून या पदार्थांची विक्री करू शकतो आणि स्वतः ते आपल्या ग्राहकांच्या घरापर्यंत डिलिव्हर करू शकतो. Cloud Kitchen सुरू करण्यासाठीचा सहावा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मार्केटिंग. आणि मार्केटिंग ही सहसा आपण डिजिटल स्वरूपामध्येच केली पाहिजे. त्यामुळे आपल्याला विशिष्ट आवश्यक ग्राहकांपर्यंत पोहोचता येतं. जे ग्राहक आपले पदार्थ खरेदी करू शकतात त्यांचा डेटा आपल्याकडे अवेलेबल असतो. या सगळ्या गोष्टी आपल्याकडे उपलब्ध असतात. त्यामुळे ऑनलाईन मार्केटिंगच्या माध्यमातून आपण आपल्याकडे काय पदार्थ आहे हे आपल्या ग्राहकांपर्यंत पोहोचवावं आणि त्यांच्याकडून ऑर्डर्स आल्यानंतर त्यांना व्यवस्थित चांगल्या पद्धतीने आपण प्रॉडक्ट डिलिव्हर केलं तर त्यांची रिपीट ऑर्डर देण्याची ही फ्रिक्वेन्सी वाढेल आणि आपला व्यवसायसुद्धा त्याच्या माध्यमातून सहज पद्धतीने वाढू शकतो. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे चव आणि गुणवत्ता. साहजिकच आपल्याला ते पदार्थ बनवता आले पाहिजे, ते पदार्थ चविष्ट असले पाहिजे आणि ग्राहकांच्या आरोग्यासाठी सुद्धा ते योग्य असले पाहिजे, त्याची गुणवत्ता चांगली असली पाहिजे. या गोष्टी मेंटेन करणं आवश्यक आहे. या गोष्टी आपण मेंटेन केल्या तर ग्राहक आपल्याकडून पुन्हा पुन्हा खरेदी करतील आणि आपल्याला आपला व्यवसाय वाढवता येणं त्याच्या माध्यमातून सहज शक्य आहे. दुसरा मुद्दा म्हणजे वेळ डिलिव्हरी. आपण ऑर्डर केली आणि अगदी 2-3 तासानंतर ते फूड आलं तर आपल्या काही ते कामाचं राहणार नाही. अशा वेळी अगदी कमी वेळेमध्ये चांगल्या क्वालिटीचं पदार्थ, ते अन्न, ते फूड आपल्याला आपल्या ग्राहकांपर्यंत पोहोचवणं आवश्यक आहे. यासाठी कमीत कमी वेळेमध्ये कशी डिलिव्हरी करता येईल यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. क्लाउड किचनमध्ये यशस्वी होण्यासाठी तिसरा मुद्दा म्हणजे ग्राहकांसोबत संपर्क. Swiggy, Zomato प्लॅटफॉर्मवर आपण ऑनलाईन नोंदणी केली तर तिकडे ग्राहकांचा संपर्क क्रमांक आपल्याला उपलब्ध होणार नाही. त्यांना काय गोष्टी आवडतात किंवा त्यांचे फीडबॅक घेणं आपल्याला पॉसिबल होणार नाही. परंतु आपण उडूवर स्वतःचं रेस्टॉरंट सुरू केलं किंवा आपण स्वतः डिजिटल मार्केटिंग करून अशा पद्धतीने ऑर्डर्स घेतल्यात, तर त्या ग्राहकांशी आपल्याला संपर्क साधता येतो. त्यांचे फीडबॅक घेणं, त्यानुसार त्यांनी काही आपल्याला सजेशन दिलेत, काही आवश्यक त्यामध्ये बदल सुचवलेत, तर त्या गोष्टींचा इम्प्लिमेंटेशन करणं हे आपल्याला सहज शक्य होतं. आणि या गोष्टीचा आपण कंटिन्युअसली करत असलो तर आपल्या व्यवसायामध्ये चांगली सुधारणा होऊन आपला ग्राहक वर्ग वाढू शकतो आणि आपला व्यवसाय देखील चांगल्या पद्धतीने यशस्वी होऊ शकतो. तसेच आपण स्पेशल ऑफर्स यासुद्धा आपल्या ग्राहकांसाठी ठेवू शकतो. फेस्टिवल असेल किंवा न्यू इयर असेल किंवा इतर काही बऱ्याच काही गोष्टी असतात की त्यावेळी आपण आपल्या ग्राहकांना ऑफर्स देऊ शकतो. अगदी कमी किमतीमध्ये त्यावेळेस फूड उपलब्ध करून देऊ शकतो, जेणेकरून आपल्या ग्राहकांनी किंवा संभाव्य ग्राहकांनी आपल्याकडून त्या वस्तू खरेदी कराव्यात आणि आपल्यासाठी ते कायमचे ग्राहक व्हावेत, यासाठी आपण ऑफर्स देऊ शकतो. किंवा ज्या पद्धतीने जर आपण बल्कमध्ये कोणी काही ऑर्डर केली त्यासाठी काही वेगळे स्पेशल डिस्काउंट देऊ शकतो, जेणेकरून लोक बल्क ऑर्डर देण्याकडे सुद्धा वळू शकतील. आणि पाचवा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे डिजिटल मार्केटिंग. मार्केटिंग करणं हे नियमित आणि कन्सिस्टंटली आवश्यक आहे. लोकांसमोर आपण नियमित दिसलं पाहिजे, त्यांना आपण काय स्पेशल करतो, वेगळं करतो हे त्यांच्यापर्यंत आपण पोहोचवलं पाहिजे. तर या डिजिटल मार्केटिंगच्या माध्यमातून आपण हा कन्सिस्टंटली प्रयत्न करत असलो तर आपला विशिष्ट आणि चांगला ग्राहक वर्ग निर्माण होईल, त्यांच्यापर्यंत आपल्याला पोहोचता येईल. किंवा आपण फूड बनवताना आपले काही व्हिडिओज, काही रील्स आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर आपण कन्सिस्टंटली टाकू शकतो. त्याच्या माध्यमातून आपली एक ऑर्गॅनिक ऑडियन्स तयार होईल की जे आपल्याकडून अशा पद्धतीने फूड्स ऑर्डर करून खरेदी करू शकतील. आता तुम्ही म्हणाल की हा व्यवसाय तर आम्हाला नवीन वाटतोय, तर या व्यवसायामध्ये यशस्वी झालेले कोणी लोक आहेत का? तर आहेत. मी आपल्याला काही उदाहरणं देणार आहे की ज्याच्या माध्यमातून हा व्यवसाय किती मोठा होऊ शकतो याचा तुम्हाला अंदाज येईल. यातलं पहिलं उदाहरण म्हणजे रिबेल फूड. हे एक भारतीय फूड ॲप आहे, ऑनलाईन एक Startup आहे की ज्याच्या माध्यमातून त्यांनी आपला व्यवसाय Cloud Kitchen च्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात वाढवलेला आहे आणि याचं आज व्हॅल्युएशन हे कोट्यवधी रुपयामध्ये आहे. दुसरं उदाहरण देता येईल वाव मोमोजचं. वाव मोमोज या Startup ने सुद्धा Cloud Kitchen या व्यवसायामध्ये खूप मोठी मजल मारलेली आहे. कस्टमाइज ऑर्डरसाठी स्पेसिफिक असलेलं एक मोबाईल ॲप आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला पाहिजे तसे पदार्थ आपण त्यांच्याकडून बनवून घेऊ शकतो, मागवू शकतो आणि या Cloud Kitchen च्या माध्यमातून ते सहज पद्धतीने वर्किंग करतात. यांचे बरेचसे आउटलेट्स आज प्रॉफिटेबल झालेले आहेत आणि या Startup चं सुद्धा व्हॅल्युएशन कोट्यवधी रुपयामध्ये आहे. यांच्या लेवलला सुद्धा आपण आपला व्यवसाय नेऊ शकतो किंवा अगदी छोट्या प्रमाणात जरी आपला व्यवसाय सुरू झाला तरी त्याला सुद्धा चांगलं यश मिळू शकतं. त्याच पद्धतीने जर तुम्हाला Cloud Kitchen सुरू करायचं असेल तर Swiggy ॲसेस ही Swiggy ने सुरू केलेली एक सुविधा आहे की ज्याच्यामध्ये Cloud Kitchen सुरू करण्यासाठी ते आपल्याला मदत करतात. आवश्यक ते इन्फॉर्मेशन, नॉलेज, एक्सपिरियन्स या सगळ्या गोष्टींसाठी Swiggy ॲसेस आपल्याला मदत करते. त्यांची सुद्धा सेवा तुम्ही घेऊ शकतात. तर मित्रांनो, Cloud Kitchen हा भविष्यासाठीचा खूप मोठा ट्रेंड आहे. ज्या पद्धतीने लोकांच्या सवयी बदलत आहेत त्या अनुषंगाने आपला हा व्यवसाय वाढतच जाणार आहे. याच्या पुढे भविष्यामध्ये जे काही बदल होतील ते खूप काळानंतर होतील, परंतु सध्या तरी हा व्यवसाय खूप मोठ्या ट्रेंडिंगमध्ये आहे आणि हा व्यवसाय खूप चांगल्या पद्धतीने वाढू शकतो आणि लोकांच्या बदलत्या सवयीला हा पूरक आहे. तसेच हा व्यवसाय सुरू करण्यासाठी आपल्याला भांडवल देखील कमी लागतं. सगळ्या फॅसिलिटीज आपल्याकडे सहज पद्धतीने उपलब्ध आहेत. तर तुम्ही हा व्यवसाय सुरू करू शकतात. आणि यासाठी आवश्यक जी काही रजिस्ट्रेशनची सुविधा आहे ती Afacere Solutionsच्या माध्यमातून तुम्ही घेऊ शकता. त्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या WhatsApp नंबरवर तुम्ही आमच्याशी संपर्क साधा. आमची टीम या रजिस्ट्रेशन घेण्यासाठी तुम्हाला आवश्यक ती सगळी मदत करेल. महिला वर्गाने विशेषतः हा व्यवसाय सुरू करता येतो का याबाबत नक्की विचार करावा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. या व्हिडिओतली माहिती तुम्हाला आवडली असल्यास, उपयुक्त वाटली असल्यास या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, विशेषतः महिला वर्गापर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या व्यवसायाची आणि हा व्यवसाय कसं सुरू करतात याची माहिती होईल. आणि अशाच पद्धतीने उद्योग व्यवसाय संदर्भात माहिती घेण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आम्ही कुठलाही व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.